चला तर नमस्कार मंडळी, मी संतोष इंद्रे पुन्हा एकदा आपलं Swarajya Academy Nashik आपल्या ह्या युट्यूब चॅनलमध्ये एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज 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 आजचा जो काय व्हिडिओ होणार आहे, ज्याने कोणी पोलीस भरती करण्याचा विचार केलाय भाई, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण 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 माहिती तुम्हाला ठिकाणी या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. काहीच माहिती या ठिकाणी मिस नाही होणार. सगळं तुम्हाला असं स्पेशल स्पेशल व्हिडिओ पाहण्याची गरज नाही की फिजिकलला वेगळं आणि अभ्यासाला वेगळं, हा सगळं एकाच व्हिडिओमध्ये बघा. ओके, महाराष्ट्र पोलीस भरती हे बघा, लेखी परीक्षा, ग्राउंड आणि मेडिकल आणि परत चांगले पुस्तकं कोणते, सर्व सर्व माहिती तुम्हाला डायरेक्ट आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये भेटणार. बघा, सगळ्यात अगोदर बघूया आपण फॉर्म भरायपासून. बघा काय होतं, फॉर्म सुटतात, फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, फॉर्म भरत असताना सगळ्यात अगोदर आपण पहिली गोष्ट बघूया या ठिकाणी पद. पद कोणते कोणते असतात. पहिली गोष्ट, सगळ्यात पहिलं पद असतं पोलीस शिपाई. त्याच्यानंतर दोन नंबरला असतं चालक, जसं नंबरला नाही बरं का, तुम्हाला फक्त सांगतोय. त्याच्यानंतर अजून एक पद आहे तुमचं एस आर पी एफ. त्याच्यानंतर अजून एक पद आहे तुमचं ते म्हणजे जेल पोलीस. त्याच्यानंतर अजून एक पद आहे तुमचं ते म्हणजे बँड्समॅन. असे ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा जातो तसे असे तुम्ही एकूण पाच फॉर्म भरू शकतात. किती? एकूण पाच फॉर्म भरू शकतात. ओके, आलं लक्षात. आता हे झालं तुमचं पद. अं, आता आपण करूयात अर्ज भरायला सुरुवात. ओके, आता अर्ज भरत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट्सची गरज असते. आता डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात त्यासाठी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे. आता तुम्हाला वरच्यावर सांगतो, त्याचं आपलं दहावी बारावी शाळा सोडून दाखला बिकला हे डॉक्युमेंट लागतात, नॉन क्रिमिनल वगैरे, जातचा दाखला, नॅशनॅलिटी ते काढून ठेवायचं, ते लागतातच. ओके, त्याच्यानंतर आता तुम्ही फॉर्म भरला. ओके, फॉर्म भरल्यानंतर तुम्ही आता तयारी चालू केली. ओके, मग तयारीमध्ये आता महत्त्वाचे मेन दोन इव्हेंट आहेत, तुमचं ग्राउंड आहे आणि लेखी परीक्षा आहे. आता ग्राउंडमध्ये नेमकी काय काय असतं, तुम्ही ग्राउंड बघायला गेले ना, ग्राउंडमध्ये तुम्हाला ठिकाणी एकूण तीन इव्हेंट आहेत. ओके, फर्स्ट आहे तुमचं या ठिकाणी सोळाशे मीटर, त्यानंतर तुमचं दोन नंबरला येतं ते म्हणजे शंभर मीटर आणि तीन नंबरला येतं ते म्हणजे तुमचं या ठिकाणी गोळा फेक. हा, हे मी बोललो मुलांचं. मुलींसाठी जर बोललो तर या ठिकाणी त्यांचं येतं आठशे मीटर त्याच्यानंतर दोन नंबरला येतं तुमचं शंभर मीटर आणि तीन नंबरला येतं तुमचं या ठिकाणी गोळा फेक. ओके, हा वाला विषय. मुलींना आठशे मीटर राहतं आणि बाकीचं हे हा, आणि मुलींचा गोळा कमी असतो. I think चार काहीतरी किती मला एक्झॅक्ट मॅप माप नाही माहिती, तर चार एक किलोचं चार साडेचार किलोचं काहीतरी येतो वाटतं. हा विषय. आता हे झालं ग्राउंडचं. आता याच्याबद्दल आपण डिटेल माहिती बघूयात. ओके, बघा आता आता अगोदर आपण मुलांचं सोळाशे बघू. आता मुलांचं सोळाशेचा विषय काय असतो माहिती आहे का तुम्हाला? जर तुम्हाला आउट ऑफ मारायचं असेल तुम्हाला टायमिंग आहे पाच मिनिटं दहा सेकंद. जर तुम्ही पाच मिनिटं दहा सेकंदाच्या आत आले ना तर तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क भेटेल. अरे थोडंसं मागे घेतो. हा हा हे तुम्हाला मार्कांचं डिवायडेशन सांगतो. इथं तुम्हाला सोळाशे मीटरला एकूण मार्क आहेत वीस, शंभर मीटरला आहेत पंधरा आणि गोळा फेकला आहेत पंधरा, असे तुम्हाला या ठिकाणी एकूण पन्नास आहेत. आय इकडं बी I think सेमच आहे वाटतं, वीस पंधरा पंधरा पन्नास. हा वाला विषय. हे आहे तुमचं मार्कांचं डिवायडेशन. बघा आता जर तुम्हाला आता मुलांना सांगतो, जर आउट ऑफ मारायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पाच दहा मध्ये यावं लागतं. जर तुम्ही पाच दहा मध्ये आले तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ वीस पैकी वीस मार्क भेटेल. पण जर तुम्ही या ठिकाणी पाच दहा ते पाच तीसच्या दरम्यान आले तर या ठिकाणी तुम्हाला अठरा मार्क भेटणार. आणि तुम्ही जर या ठिकाणी पाच तीस ते पाच पन्नासच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी सोळा मार्क भेटणार. आणि तुम्ही जर पाच पन्नास ते सहा दहाच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी चौदा मार्क भेटणार. आणि तुम्ही सहा दहा ते सहा वीसच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी बारा मार्क भेटणार. आणि तुम्ही जर सहा वीस ते सहा सॉरी वीस नाही रेट तीस होतं, हां जर तुम्ही सहा तीस ते सहा पन्नासच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी दहा मार्क भेटणार. म्हणजे असे ह्या प्रकारे तुमचे दोन दोन मार्क कमी कमी होत जाणार. हे झालं तुमचं सोळाशे मीटर. आता आपण घेऊया गोळाफेक. आता गोळाफेक जर तुम्हाला सॉरी शंभर मीटर घेऊया. जर तुम्ही शंभर मीटर जर पाहिलं, जर तुम्ही या ठिकाणी अकरा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आत आले तर तुम्हाला या ठिकाणी पंधरा पैकी पंधरा मार्क मिळणार आहेत. पण तुम्ही जर अकरा पॉईंट पन्नास ते बारा पॉईंट पन्नासच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी बारा मार्क भेटतील. आणि जर तुम्ही बारा पॉईंट पन्नास ते तेरा पॉईंट पन्नासच्या दरम्यान आले तर तुम्हाला या ठिकाणी दहा मार्क भेटतील. आणि जर तुम्ही जर तेरा पॉईंट पन्नास ते चौदा पॉईंट पन्नासच्या दरम्यान आले तर तुम्हाला आठ मार्क भेटतील. म्हणजे इकडे तुमचं जसं जसं तुम्ही एक एक सेकंद तुमचं कमी कमी होत जातो तसं तसं तुमचं या ठिकाणी दोन दोन मार्क कमी कमी होतात. सुरुवातीला तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी तीन मार्क कमी होतात आणि नंतर दोन दोन मार्क कमी होतात. गोळाफेकचं सेम टू सेम तसंच आहे. जर गोळाफेक तुम्हाला आउट ऑफ पाहिजे असेल, जर तुम्ही आठ पॉईंट पन्नास मीटरच्या पुढे जर फेकलं तर तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क मिळणार. पण जर तुम्ही त्याच्यापेक्षा जर कमी फेकलं तर तुम्हाला या ठिकाणी बारा मार्क भेटेल. जर मग इथं काय आहे, तुमचं अंतर होतं साठ साठ मीटरने कमी होतं. मग तुमचं येतं सात पॉईंट नव्वद, नंतर सात पॉईंट तीस, नंतर सहा पॉईंट तेच गेले, परत तेच गेले, सत्तर, असं हे. मग इकडं तुमचं बारा, नंतर मग तुमचं दहा, आठ, असे या प्रकारे मार्क कमी कमी होत जातात. असं असं तुमचं मुलांचं. अं, मुलींचा नाही, मुलींबद्दल एवढी माहिती नाही काढलेली, त्यांचा बी तोच विषय. अं, आठशे मीटरला त्यांचा टायमिंग आहे दोन पन्नासचा. गोळाफेक नाही, नाही आयडिया नाही, मुलींबद्दलची नाही आयडिया. वाटल्यास मी मुलींसाठी सेपरेट व्हिडिओ बनवून देईल, काय विषय नाही. हे झालं तुमचं ग्राउंड ग्राउंड बद्दलचं. आता बोलूया आपण लेखी परीक्षेबद्दल. आता लेखी परीक्षेबद्दल काय विषय तुम्हाला, एकूण तुम्हाला या ठिकाणी चार विषय आहेत. ओके, पहिलं आहे तुमचं या ठिकाणी मराठी व्याकरण, त्याच्यानंतर दोन नंबरला येतो तुमचं या ठिकाणी जी के, त्याच्यानंतर तीन नंबरला येतो तुमचं या ठिकाणी गणित, आणि चार नंबरला येतं या ठिकाणी तुमचं बुद्धिमत्ता. असे तुम्हाला एकूण चार विषय, तुम्हाला एकूण चार विषयाचा अभ्यास करायचा आहे. आता या चार विषयांना मार्कांचं डिवायडेशन कसं आहे, तुम्हाला मराठी व्याकरणासाठी या, या आहे त्या ठिकाणी पंचवीस मार्क, जी के साठी पंचवीस मार्क, गणितासाठी पंचवीस मार्क आणि बुद्धिमत्तासाठी पंचवीस मार्क, एकूण तुमची या ठिकाणी शंभर मार्कांची लेखी परीक्षा होत असते. ओके, असा विषय आहे. तर असं तुम्हाला अभ्यास करायचा. आता अभ्यास तर बरेचसे लोक म्हणतात सर अकॅडमी लावायची का? हो, तुम्ही अकॅडमी जर असतील चांगले पैसे वगैरे तर लावू शकतात. हे बघा, फायदा आहेत, मी असं म्हणत नाही की तुमचे पैसे जाता म्हणजे तुम्ही फक्त पैसे वाया घालवताय, हा मला विषय नाही. हे बघा, विषय कसा माहिती आहे का, तुम्ही अकॅडमीला गेल्यावर सगळं त्या ठिकाणी भरतीचं वातावरण राहणार, तुमचं कुठं माइंड डिस्टर्ब होणार नाही, तुम्ही तुमचा पूर्ण वेळ त्याच्या याच्यामध्ये जाईल, हा वाला विषय. पण हा एक दुसरी गोष्ट अशी की त्या ठिकाणी पैसे पण जातात. तुम्ही घरी राहून पण करू शकता. तर तुम्ही कसं घरी राहून कसं करू शकता, तुम्ही ऑनलाईन करू शकता, तुम्ही ऑनलाईन अभ्यास करू शकता. आता ऑनलाईन अभ्यास करायचा झाल्यावर आता ऑनलाईन अभ्यास कसं करता माहिती आहे का, आता बऱ्याच लोकांचे कोर्स असतात, तुम्ही त्यांचे कोर्स विकत घेऊ शकता. उदाहरण जसं की आपला एक कोर्स आहे, आता मी तुम्हाला सांगतो बघा, ओके, जसं की आपला एक आपण एक कोर्स काढलाय गणित आणि बुद्धिमत्तेचा. नॉर्मली त्याचे फीज आहे ना एक हजार, अरे इकडे नॉर्मली त्याची फीज असते एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण आपण फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी फीज ठेवली किती, चारशे नव्याण्णव रुपये. झाला विषय. आता याच्यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, गणित आणि बुद्धिमत्ता दोघे विषय भेटणार आहेत. आणि राहिले विषय खालचे दोन, मराठी व्याकरण आणि जी के. जी के साठी सह्याद्री ठोकळा वाचा, काम होऊन जातं. मराठी व्याकरणासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचा पुस्तक वाचा किंवा त्यांचा तो कोर्स घ्या, काम होऊन जातं. पण गणित बुद्धिमत्ता हा विषय असा आहे की हा तुम्हाला दुसऱ्यांकडून समजून शिकूनच घेणार आहे तरच हा समजतो. हा सुरुवातीला डोक्यात जात नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हा दुसऱ्याकडून तो शिकावाच लागतो, हा वाला विषय. सो तुम्ही आता बघा, तुम्हाला आपला हा कोर्स पाहिजे असेल तर कोर्स कसा घ्यायचा, प्ले स्टोअरला जायचं, प्ले स्टोअरला गेल्यावरती या ठिकाणी सर्च करायचं Swaraj academy Nashik. Swaraj academy Nashik ते ॲप डाउनलोड करायचं. ॲप डाउनलोड केल्यावरती तुम्ही त्या ठिकाणी कोर्स सेक्शनमध्ये जा, तुम्हाला या ठिकाणी आपला हा कोर्स पाहायला मिळून जाईल. तिथून तुम्ही तो कोर्स घेऊ शकता फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. आणि अकॅडमीला गेल्यावर भाई अकॅडमीच्या पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये फीज आहेत, तरी चारशे नव्याण्णव रुपये जस्ट किंमत खूप नॉर्मल आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही हे अभ्यास करू शकता. बस असा अभ्यास केला नंतर मग तुमचं डायरेक्ट ग्राउंड होतं. हा, आता तुम्हाला अगोदर आता पुस्तकं सांगतो, पुस्तकं राहिले ना आपले. हां, आता पुस्तकं सगळ्यात पहिले म्हणजे तुमचं मराठी व्याकरण. मराठी व्याकरणासाठी तुम्ही पुस्तक घ्यायचंय बाळासाहेब शिंदे. ओके, त्याच्यानंतर दोन नंबरला येतं तुमचं ते जी के, ज्याला तुम्ही सामान्य ज्ञान म्हणता. त्यासाठी घ्यायचं तुम्ही सह्याद्रीचा ठोकळा. त्याच्यानंतर तीन नंबरला येतं तुमचं गणित. गणितासाठी बघा तुम्ही सतीश वसे पण घेऊ शकतात, त्याच्यानंतर अनिल अंकलानी बी घेऊ शकतात, सॉरी अनिल अंकलानी ते कोकिळा प्रकाशनचं बी घेऊ शकतात. ओके, आणि चार नंबर आहे तुमचं म्हणजे ते म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तासाठी तेच सतीश वसे घ्या, त्याच्यानंतर कोकिळा प्रकाशन बी घेऊ शकतात. आणि एक नाव ऍड करतो या ठिकाणी ते म्हणजे तुमचं सचिन ढवळे.
सचिन ढवळेचं मी घेऊ शकतात. ही झाली तुमची पुस्तकांची यादी. बस असं ह्या प्रकारे तुम्ही तुमचं हे करा, प्लॅनिंग करा, डाएट वगैरे घ्या, चांगले रनिंग करा आणि बस. मग नंतर काय नाही, तुमची सगळ्यात अगोदर तुमची होते या ठिकाणी ग्राउंड, ग्राउंडची मेरिट लागते. ग्राउंडच्या मेरिटमध्ये जर तुम्ही पास झाले तुम्हाला लेखी द्यायला भेटते. लेखी दिली त्यानंतर लेखी आणि हे दोघं मार्क एकत्र केले जातात आणि त्या एकत्र केल्यानंतर मेरिट लावले जाते. आणि जर तुमच्या मेरिटमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुमचं पोलीस म्हणून त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होत असतं. असा काहीतरी विषय. बाकी तुम्हाला काही अडचण असली कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमचे उत्तर देतो. आणि जर कोर्स घ्यायचा असेल तर खाली लिंक पण दिली आहे आणि प्ले स्टोरला जाऊन पण सर्च करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.